नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुमचे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत या तपाची मराठी बालभारतीचा सतरावा धडा पुस्तके याचा स्वाध्याय अभ्यास चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न आपला प्रश्न पहिला आहे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा त्यातील अ पुस्तके कोणाकोणाच्या गोष्टी सांगतात असे कवितेत म्हटले आहे उत्तर आहे पुस्तके युगायुगांच्या माणसांच्या जगाच्या वर्तमानाच्या व भूतकाळाच्या गोष्टी सांगतात पुस्तके जिंकल्याच्या हरल्याच्या एक एक क्षणाच्या गोष्टी सांगतात तसेच प्रेमाच्या व द्वेषाच्या गोष्टी सांगतात कधी परि परिकथेतील कल्पना तर कधी विज्ञानाचे वास्तव मंत्र सांगतात पुढील आहे आ पुस्तके तुमच्या जवळ का राहू इच्छितात उत्तर आहे पुस्तके आपल्याला पुराण काळापासून विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगा अने युगापर्यंत अनेक आश्चर्यकारक गोष्टी सांगत आहेत विश्वातील माहितीचा खजिना पुस्तकांत आहे याचा सर्व गोष्टी लहान मुलांना समजाव्यात मुलांनी पुस्तकांत रममान व्हावे यासाठी पुस्तके लहान मुलांजवळ राहू इच्छितात आहे आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे का वाटते उत्तर आहे पुस्तकांत पाखरे बिलबिलतात अक्षरे सळसळतात झरे गुणगुणतात पुस्तकांत जशा पर्यंत अजब कथा आहे तसे रॉकेटचे तंत्र व विज्ञानाचा मंत्रही आहे पुस्तकाची दुनिया निराळी आहे व त्यांत ज्ञानाची उंच भरारी आहे म्हणून आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे कवीला वाटते प्रश्न दोन आहे पुस्तक या कवितेतील खाल्ली गोष्टी काय करतात ते लिहा उदाहरणार्थ पाखर चिवचिवतात आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा अ आहे आखरं तर आखरं सळसळतात दोन आहे निर्झर तर निर्झर गुणगुणतात प्रश्न तीन कविते युगा आहे कवितेचे ओळी पूर्ण करा उत्तर आहेत पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या माणसांच्या जगाच्या आणि वर्तमान काळाच्या भूतकाळाच्या तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या पुस्तके काही करू इच्छितात जवळ राहू इच्छितात ही आहेत पुस्तकात पाखरं चिवचिवतात पुस्तकात आखरं सळसळतात पुस्तकात निर्झर गुणगुणतात पुस्तक परिकथा ऐकवतात आहे पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे पुस्तकात विनाचा मंत्र आहे पुस्तकांची दुनिया न्यारी आहे ज्ञानाचे उत्तुंग भरारी आहे प्रश्न चार आहे पुस्तकांचे जग वेगळे असते याबद्दल शिक्षक पालक मित्रांशी चर्चा करा व लिहा उत्तर पुस्तकांचे जग कधी ज्ञानवर्धक असते कधी प्रेरणा देणारे असते तर कधी काल्पनिक असते पुस्तकातील घोडा चंद्रापर्यंत ओढतो आणि चंद्राला त्याच्या पायाचा खूर लागल्यामुळे चंद्रावर डाग पडतो पुस्तकांच्या जगात पशु पक्षी माणसांप्रमाणे बोलतात पुस्तकांचे जग वेगळे असते प्रश्न पाच आहे करा जास्ते जास्ते करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमचे पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहावे यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्या उत्तर आहे आमचे पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहावे म्हणून आम्ही पुस्तकाला कव्हर लावून आणि पुस्तक काळजीपूर्वक हाताळून पाठ्यपुस्तक फाटू नये खराब होऊ नये याची काळजी घेऊ पाठ्यपुस्तकातील पानांवर रेगोट्या मारणार नाही चुकीची चित्रे पुस्तकांचे सौंदर्य कमी करणार नाही प्रश्न सहा आहे पुस्तक तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करून आठ ते दहा वाक्य लिहा उत्तर मुलांनो मी पुस्तक बोलत आहे मी तुमच्याजवळ राहू इच्छितो मला तुम्हाला काहीच सांगायचे आहे माझ्याकडे माहितीचा व ज्ञानाचा खजिना आहे तो तुम्ही मनसोक्त लोटा साऱ्या जगाच्या गोष्टी माझ्याकडे आहेत तुम्हाला निसर्ग जाणून घ्यायचा आहे मला वाचा तुम्हाला माणसाच्या भावना जाणून घ्यायच्या वाचा माझ्याकडे भूतकाळातील वर्तमान काळातील गोष्टी आहेत त्या तर तुम्हाला भविष्यातील संदेश वाचायचे आहेत माझ्याकडे या मी तुमचा जीवाभावाचा मित्र आहे मी तुमचा आयुष्यभराचा सोबती आहे प्रश्न सात आहे तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गोष्टींचे पुस्तके वाचायला आवडतात त्यांची यादी करा उत्तर आहे एक श्यामची आई दोन फास्टर फेनी तीन चिंटू चार साहसी चंद्र पाच बिरबलाच्या कथा प्रश्न आठ आहे तुम्ही वाचलेले किमान पाच पुस्तकांची खालील मुद्द्यांच्या आधारे थोडक्यात माहिती लिहा मुद्दे कोणकोणते आहेत पुस्तकांचे नाव लेखक कवी विषय आवडलेले वाक्य आणि नवे शब्द तर इथे तुम्हाला काही पुस्तकांची याद दिलेली आहे त्यांचे लेखक विषय आवडले वाक्य आणि नवे शब्द पुढील प्रश्न आहे विचार करा तुमचे मत सांगा त्यातील एक आहे छापलेलं पुस्तक व ई पुस्तक यापैकी तुम्हाला कोणते पुस्तक वाचायला आवडेल आणि का आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा उत्तर आहे मला छापलेले पुस्तक वाचायला आवडते कारण छापलेले पुस्तक वाचताना ते हातात येऊन नीट वाचता येते दोन तुम्हाला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल की ई पुस्तकांच्या मदतीने आणि का उत्तर मला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल कारण शिक्षक पुस्तकातील मजकूर आम्हाला अगदी साध्या सोपे भाषेत समजावून सांगतात त्यामुळे आमच्या संकल्पना अधिक चांगल्या होतात तीन आहेत तुमचे पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यावे की नाही आणि ते का उत्तर आहे आपले पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यायचे कारण त्यामुळे ते पुस्तक वाचणाऱ्याच्या ही ज्ञानात भर पडेल त्यालाही काही गोष्टी नव्याने समजतील पुढील प्रश्न आहे खालील चित्रांना दोन विशेषणे लावा तर पहिलं चित्र आहे हिरवी भाजी ताजी भाजी दुसरं चित्र शाळकरी मुले दोन विद्यार्थी पुढे आहे उंच इमारत छान इमारत थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ इयत्ता पाचवीच्या मराठी सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वात्यायच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल ला सबस्क्राईब नक्की करा लाईक करा कमेंट करा आणि वर्ग मित्रांना शेअर करा